नमस्कार S T C family, नवीन एपिसोड आला आहे. चला आधी लाईक करा. झालं? Thank you. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचे पन्नास एपिसोड पूर्ण झाले आहेत. कालच्या भागात सांगितल्याप्रमाणे सादर करत आहे या लव्ह स्टोरीचे नवीन पोस्टर. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडलं असेल. या लव्ह स्टोरीवर खूप प्रेम दाखवल्याबद्दल धन्यवाद. या लव्ह स्टोरीचे तीन लाखापेक्षा जास्ती व्ह्यूज पूर्ण झाले आहेत. अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून इतर मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. प्रत्येक एपिसोडच्या शेवटी जी बेस्ट कमेंट अपलोड करत आहे ते पाहत आहात ना? तुमची कमेंट देखील इथे यावी वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा बावन्नावा भाग. मीत घेतोय मायाची काळजी. भरपूर लोकांच्या झालेल्या ओळखी, तिला ज्याच्यासारखं बनायचं होतं त्याची झालेली भेट, मीतसोबत केलेला डान्स आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं मीतने तिला दिलेली कॉम्प्लिमेंट, या सगळ्या गोष्टी आठवून तिला छान वाटत होतं. तिला ज्या परिस्थितीमध्ये मीतसोबत लग्न करावं लागलं होतं तेव्हा तिने स्वप्नात देखील विचार केला नव्हता की तिच्यासोबत या सगळ्या गोष्टी होतील. तिने डोळे मिटले आणि देवाचे आभार मानले. कार राजाध्यक्षांच्या बंगल्यासमोर आली. मीत कारमधून उतरला. maya झोपली आहे असं त्याला वाटलं. maya, चल आलो आपण घरी, मीत म्हणाला. मायाने डोळे उघडले. कारमधून खाली उतरण्यासाठी तिने दरवाजा उघडला आणि पाय बाहेर काढून ती उभी राहणार इतक्यात एक तीव्र चमक तिच्या पायामध्ये आली. आई ग! maya जोरात ओरडली. मीत बंगल्याच्या एंट्रन्सच्या दिशेने जात होता. मायाचा आवाज ऐकून तो मागे वळला. maya, काय झालं? ठीक आहेस ना? मायाच्या जवळ जात मीत म्हणाला. मीत, माझा पाय खूप दुखत आहे. मी चालू शकेल असं मला वाटत नाही. maya कळवळली. मीतने तिला कारमधून उतरण्यासाठी हात दिला. maya त्याच्या हाताला पकडून कारमधून खाली उतरू लागली. ती कारच्या खाली तर उतरली, पण तिला चालायला येत नव्हतं.
मीत, खूप जास्ती दुखत आहे. पाय खाली ठेवायला उशीर की चमक भरत आहे, maya रडकुंडीला येऊन म्हणाली. मीतला काय करावं सुचत नव्हतं. मी कुणाला तरी बोलवू का? दोन लोकांनी पकडून नेलं तर येईल का तुला चालता? मीतने विचारलं. ओ, पण दोन लोकांनी जरी पकडलं तरी जमिनीवर पाय ठेवावाच लागेल, मीत पुढे म्हणाला. maya एंट्रन्सच्या पायऱ्यांवर बसली. maya, एक सुचवू का? मीत काहीतरी विचार करून बोलला. तुला माहिती नसेल पण काही दिवसांपूर्वी जेव्हा तुझ्या पोटामध्ये दुखत होतं तेव्हा मी तुला बेडरूममधून उचलून कारपर्यंत घेऊन गेलो होतो, मीत बोलू लागला. हम्म, माहिती आहे मला, maya म्हणाली. तुला कसं माहितीये? मायाला ते कसं समजलं हे त्याला जाणून घ्यायचं होतं. त्या दिवशी जेव्हा तो तिला कारपर्यंत घेऊन गेला होता त्यावेळी तर maya बेशुद्ध होती. अरे, मी पूर्णपणे बेशुद्ध नव्हते, मला थोडी बहुत शुद्ध होती. पण मीत, सध्या काय विषय आहे? मुख्य मुद्द्यावर ये ना, maya बोलली. मूळ मुद्दा बाजूला ठेवून ते दुसऱ्याच विषयावर बोलत होते असं तिला वाटलं. हां, तर मी म्हणत होतो की तुला काही हरकत नसेल तर मी तुला उचलून घेऊन जाऊ शकतो, मीत अडखळत बोलला. मायाने काही सेकंद विचार केला. तिला देखील त्याच्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नव्हता. वेदना इतक्या होत होत्या की काहीही करून बेडरूममध्ये तिला जायचं होतं आणि आराम करायचा होता. माझी काही हरकत नाहीये मीत, मला इतकं दुखत आहे की मी धड उठून उभी देखील राहू शकत नाही, उठायचा प्रयत्न करत maya म्हणाली, पण वेदनेने परत खाली बसली. मीतने तिला हात दिला आणि तिला उठण्यासाठी मदत केली. ती उठून थांबल्यावर एक हात तिच्या गुडघ्याच्या मागून आणि दुसरा हात तिच्या पाठीला धरून तिला अलगद उचलून घेतलं. मायाने आधारासाठी तिचे हात त्याच्या गळ्याभोवती घट्ट गुंडाळले. पूर्णपणे शुद्धीत असताना मीतच्या इतक्या जवळ maya पहिल्यांदाच आली होती. मीतच्या परफ्यूमचा सुगंध तिला आला. या परफ्यूममध्ये काहीतरी जादू आहे याचा ती विचार करत होती.
मीत लिव्हिंग रूममध्ये आला. बंगल्यामध्ये शांतता होती. चला, कुणी बघत नाहीये, मीत स्वतःशीच म्हणाला. लिव्हिंग रूममधून पायऱ्या चढून बेडरूमकडे जात असताना किचनमध्ये असलेल्या रोझीचं मीतकडे लक्ष गेलं. हॅलो यंग मास्टर, मी काही मदत करू का? मीतला पाहताच तिने विचारलं. रोझी, मी बेडरूममध्ये गेल्यावर तुला बोलावणार होतोच. मायाचा पाय मुरगळला आहे, पाणी गरम करून घेऊन ये, त्याचसोबत ते पाय बुडवायचा पॉट देखील, मीत पायऱ्या चढत म्हणाला. हे आपले यंग मास्टरच आहेत का याचा विचार रोझी करत होती. या माणसामध्ये इतका बदल कसा काय होऊ शकतो याच्यावर तिचा विश्वास बसत नव्हता. आयुष्यात प्रेम मिळालं तर माणसं किती बदलू शकतात याचं जिवंत उदाहरण तिच्यासमोर उभं होतं. रोझी, फास्ट. मीतने मागे वळून पाहिलं तेव्हा रोझी अजूनही काहीतरी विचार करत किचनच्या बाहेरच थांबलेलं त्याला दिसलं. रोझीने होकारार्थी मान हलवली आणि लगबगीने पाणी गरम करण्यासाठी किचनमध्ये गेली. मीत मायाला घेऊन बेडरूममध्ये आला. त्याने अलगद मायाला बेडवर झोपवलं. maya, रोझी गरम पाणी घेऊन येईल तेव्हा त्यात पाय बुडवून बस थोडा वेळ, म्हणजे थोडं हलकं वाटेल, मीत म्हणाला. काही सेकंदातच रोझी गरम पाणी आणि त्याच्यासोबत पाय बुडवून ठेवायचा पॉट घेऊन आली. तिने गरम पाणी पॉटमध्ये ओतलं आणि मायाला बेडवरून उठून बसायला मदत केली. maya बेडवरून उठून बसली. तिने तिचे पाय त्या पॉटमध्ये बुडवले. मीत शेजारी थांबून हे सगळं पाहत होता. तुझा त्रास नाही थांबला तर कदाचित उद्या आपल्याला डॉक्टरांकडे जावं लागेल, मीत मायाकडे पाहत म्हणाला. मला वाटतं की उद्या सकाळपर्यंत हे ठीक व्हायला पाहिजे. मला आता ठीक वाटत आहे, maya लगेच म्हणाली. इतक्या छोट्या गोष्टींसाठी डॉक्टरांकडे कशाला जायला हवं असं तिला वाटत होतं. रोझी मायाच्या समोर एका चेअरवर बसली. मीत वॉशरूममध्ये गेला, फ्रेश झाला आणि बेडवर बसला. त्याने त्याचा लॅपटॉप उघडला आणि काहीतरी काम करत बसला. या माणसाला काम करण्याचा कंटाळा कसा येत नाही? इतकी छान पार्टी करून आल्यानंतर देखील याला काम कसं करावं वाटतं, maya स्वतःशीच म्हणाली.
रोजी, मला आता बऱ्यापैकी हलकं ठीक वाटत आहे. मी झोपते, म्हणजे मला जास्ती त्रास जाणवणार नाही. काही मिनिटांनंतर maya रोझीला म्हणाली. मीतचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी रोझी त्याच्याकडे पाहू लागली. मीतने रोझीकडे पाहिलं आणि तिला जायची परवानगी दिली. मॅम आणि यंग मास्टर, काही लागलं तर लगेच सांगा. रोझीने त्यांचा निरोप घेतला आणि त्यांच्या बेडरूमच्या बाहेर पडली. आजोबांना ही बातमी कधी सांगावी असं तिला झालं होतं. खाली जाता जाता आजोबांच्या रूममध्ये डोकावून जावं आणि ते जागे असतील तर लगेच त्यांना ही गोड बातमी द्यावी असा विचार तिने केला. ती आजोबांच्या बेडरूमकडे निघाली. मीत, thank you, मला आता ठीक वाटत आहे, बेडवर परत झोपत maya म्हणाली. एक मिनिट, आणखी एक गोष्ट बाकी आहे. ते झालं की एकदाचं तुझं आभाराचं भाषण कर, मीत हसत म्हणाला. त्याच्या या वाक्याने मायाला देखील हसू फुटलं. पण आणखी कोणती गोष्ट बाकी आहे हे तिला लक्षात येत नव्हतं. तो बेडवरून उठला आणि कपाटाच्या दिशेने गेला. वेट, हा काय करतोय? माझे कपडे आणण्यासाठी तर हा कपाटाच्या दिशेने गेला नसेल ना? maya विचार करू लागली. नाही, मी याला असं काही करू देणार नाही. उचलून आणण्यापर्यंत ठीक होतं, पण आता थेट हा कपडे बदलण्यासाठी माझी मदत करणार असेल तर नाही करू देणार मी असं, maya स्वतःशीच म्हणाली. मीत आता काय करणार आहे हे तिला कळत नव्हतं. तिने डोळे घट्ट बंद केले आणि बेडवर तशीच पडून राहिली. कपाट उघडल्याचा आवाज तिला आला आणि त्यानंतर बंद केल्याचा सुद्धा. तिच्या हृदयाचे ठोके वाढले. maya, झोप लागली का तुला? आत्ता तर काही सेकंदापूर्वी तू जागी होतीस, मीत तिच्या जवळ येत म्हणाला. डोळे उघडायची हिंमत तिच्यामध्ये नव्हती. मीत, तू मला बेडरूमपर्यंत उचलून घेऊन आलास, पण त्यावेळी वेदनेमुळे मला खरंच काही चालता येत नव्हतं आणि माझ्याकडे दुसरा काही पर्याय देखील नव्हता. पण आता तू जे काही करणार आहेस ते मी तुला करू देणार नाही. प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस, पण हे करणं आणि करून घेणं मला शक्य नाही, maya डोळे बंद करूनच मीतला म्हणाली. तिच्या या वाक्याने मीत गोंधळला. ही काय बोलत आहे याचा त्याला काही हिशोब लागत नव्हता.
maya, तू काय म्हणत आहेस मला कळत नाहीये. तू आधी डोळे उघड आणि उठून बस, मीत बोलला. मायाने घाबरतच डोळे उघडले. मीत तिच्या समोर उभा होता. त्याच्या हातात तिचा कुठला ड्रेस दिसतोय का याची तिने आधी खात्री करून घेतली. पण त्याच्या हातात ड्रेस नव्हता, तर बाम होता. तिच्या जीवात जीव आला. मीत बाम घेऊन येण्यासाठी कपाटाकडे गेला होता तर, आणि मी काय काय विचार केला, maya स्वतःशीच पुटपुटली. काय काही म्हणालीस का तू? आणि मला हा बाम लावू द्यायचं नाहीये का तुला? maya जे बोलली ते मीतला ऐकू आलं नव्हतं. ते त्याने परत विचारलं. अरे, मी म्हणत होते की मला काही गरज वाटत नाहीये आता बाम लावून घ्यायची. मला ठीक वाटत आहे आता, maya म्हणाली. नशीब, ऐनवेळी तिला काहीतरी सुचलं. हां, चांगलंच आहे की तुला आता ठीक वाटत आहे, पण या बामनी तुला लवकर बरं वाटेल. चल उठ लवकर, मीत बोलला आणि त्याने मायाला उठून बसण्यास मदत केली. तो तिच्या पायाजवळ बसला आणि तिच्या पायाखाली उशी ठेवली. त्याने बोटाला बाम लावला आणि तिचा पाय ज्या ठिकाणी मुरगळला होता तिथे अलगद बाम लावायला सुरुवात केली. त्याच्या हातात एक प्रकारची कोमलता आणि काळजी होती. मायाला सुरुवातीला त्याच्या स्पर्शाने थोडी वेदना झाली, पण बामचा शीतलपणा वेदना कमी करू लागला. मीतचा प्रत्येक स्पर्श प्रेमाने आणि काळजीने भरलेला होता. खूप दुखतंय का? त्याने काळजीने विचारलं. नाही, आता बरं वाटतंय, मायाने त्याच्याकडे पाहत स्मितहास्य केलं. तुला आरामाची गरज आहे. मीतने बाम लावून पूर्ण केलं आणि तिला परत झोपवण्यासाठी मदत केलं. तिला बेडवर झोपवल्यावर त्याने तिच्या अंगावर व्यवस्थित ब्लँकेट ओढून दिलं. Thank you so much Meet, good night. मायाने मीतचे परत एकदा आभार मानले. तिचे डोळे आता आपोआप मिटत होते. मायासोबत लग्न झाल्यावर जेव्हापासून ती राजाध्यक्षांच्या घरात आली होती तेव्हापासून मीत नेहमीच तिची काळजी घेत होता. तिच्या प्रत्येक वेदनेमध्ये तो तिला सुरक्षित आणि प्रेमाने सांभाळत होता. झोपण्याआधी त्याने आणखी एकदा मायाकडे पाहिलं. maya शांतपणे झोपली होती.
मायासोबत पार्टीमध्ये घालवलेला पूर्ण वेळ त्याच्या डोळ्यासमोरून जात होता. तो सोडून बाकी सगळेजण मायाला कॉम्प्लिमेंट करत आहेत हे त्याला जाणवलं होतं, पण तिला तू सुंदर दिसत आहेस हे म्हणायची हिंमत त्याच्यामध्ये नव्हती. परंतु तिच्यासोबत डान्स करताना त्याच्या तोंडातून तिचं कौतुक करणारे शब्द कसे काय बाहेर पडले हे त्याच्या समजण्याच्या पलीकडचं होतं. आजपर्यंत त्याने असंख्य पार्टीज अटेंड केल्या होत्या. जेव्हा कधी तो एखाद्या पार्टीला जात असे तेव्हा ती पार्टी बिझनेस वाढवण्यासाठी ठेवण्यात आलेला एक इव्हेंट आहे असं समजून तो तिथे वागत असत. पण आज या गोष्टीसोबतच त्या पार्टीची मजा त्याला घेता आली होती. मीत राजाध्यक्ष हा व्यक्ती कधी कुठल्या पार्टीमध्ये डान्स करेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. एवढंच काय तर आज त्याने मायाच्या पायाला बाम लावून दिला होता. त्याचा विश्वास बसत नव्हता की तो इतका इमोशनल कसा काय झाला. तुझे खूप आभार maya, तुझ्यामुळे मला आज छान वाटलं, मीत मायाकडे पाहत पुटपुटला. त्याने त्या दोघांमध्ये उशीची भिंत बनवली आणि तोही झोपला. इकडे रोझीने आजोबांच्या बेडरूममध्ये डोकावून पाहिलं तेव्हा आजोबा पुस्तक वाचत बेडवर पडले असल्याचं तिला दिसलं. हॅलो बॉस, तुम्ही अजून झोपला नाहीत? त्यांच्या बेडरूममध्ये शिरत रोझीने विचारलं. झोपणारच होतो, पण या पुस्तकातील स्टोरी अशा इंटरेस्टिंग ट्विस्टवर आहे की पूर्ण वाचून झाल्याशिवाय मला काही झोप लागणार नाही, आजोबा म्हणाले. पण यावेळी तू इथे काय करत आहेस? मीत आणि maya आले ना पार्टीवरून? मीतचा आवाज आल्यासारखं वाटलं मला, आजोबा पुढे बोलले. हो, तेच सांगायला मी इथे आले आहे. आणखी एक गुड न्यूज आहे, रोझी म्हणाली. गुड न्यूज हा शब्द ऐकून आजोबांनी पुस्तक बंद करून टेबलावर ठेवलं आणि रोझी काय सांगत आहे हे ऐकून घेण्यासाठी कान टवकारले. मी किचनमध्ये थोडं काम करत होते तर यंग मास्टर पार्टीवरून येऊन पायऱ्या चढत बेडरूमकडे जात होते आणि पाहते तर काय, मॅमला त्यांनी उचलून घेतलं होतं. मी त्यांना विचारलं की काय झालं तर त्यांनी सांगितलं की मॅमचा पाय मुरगळला आहे म्हणून ते त्यांना उचलून बेडरूममध्ये घेऊन जात आहेत, रोझी म्हणाली. रोझीने आजोबांना पूर्ण घटना सांगितली. रोझी जे सांगत होती ते ऐकून आजोबांना छान वाटत होतं.
तर बॉस, मी जसं तुम्हाला आधी पण म्हणाले की या दोघांना हनीमूनला पाठवण्याचा हा एकदम बरोबर टाईम आहे, रोजी म्हणाली. तू जे मला सांगत आहेस त्यावरून मला देखील असंच वाटतं की त्या दोघांना आपण आत्ताच कुठेतरी बाहेर फिरायला पाठवायला पाहिजे. लोहा गरम है और यही सही टाइम है हातोडा मारने का, आजोबा हसत म्हणाले. बरोबर बॉस, पण तुमच्या डोक्यात काही प्लॅन आहे का? आपण त्यांना फक्त जा असं म्हणलं तर ते आपलं लगेच ऐकतील असं तर मला वाटत नाही, रोजी बोलली. माझ्या डोक्यात एक प्लान आहे, उद्या ब्रेकफास्टच्या टेबलवर कळेल सगळ्यांना, आजोबा म्हणाले. मीत आणि मायाला बाहेर कुठेतरी फिरायला पाठवण्याचा प्लान त्यांनी बनवला होता.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.